नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बारव्यात नराधम प्राध्यापकाचा कारनामा, लग्नाचे आमिष दाखवून विद्यार्थिनीवर शारीरिक शोषण, प्रकरण दडपण्यासाठी लाखोंचा व्यवहार. भंडारा जिल्ह्यातील Lakhandur तालुक्यातील बारवा गाव हादरले आहे. खाजगी कनिष्ठ महाविद्यालयातील एका नराधम प्राध्यापकाने आपल्या विद्यार्थिनीशी लग्नाचे आमिष दाखवत शारीरिक संबंध प्रस्थापित केले आहे. विद्यार्थिनी गर्भवती झाल्याचे समजताच प्राध्यापकाचे हातपाय गळाले आणि प्र- प्रकरण दडपण्यासाठी लाखो रुपयांचा व्यवहार केल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. पीडित विद्यार्थिनीवर मौन बाळगण्यासाठी प्रचंड दबाव टाकण्यात आल्याची जोरदार चर्चा सुरू असून या घोटाळ्याने बारवा गावात खळबळ उडाली आहे. तरी देखील पीडितेने धाडस करून भंडारा येथील बाल कल्याण समितीकडे तक्रार दाखल केली आहे. समितीमार्फत पोलिसांशी संपर्क साधला गेला असला तरी अद्याप गुन्हा दाखल न झाल्याने स्थानिकांमध्ये संताप उसळला आहे. दररोज आपल्या नातेवाईकासोबत महाविद्यालयात ये जा करणाऱ्या या विद्यार्थिनीवर प्राध्यापकाने वाईट नजर ठेवली. मैत्रीचे प्रेमात रूपांतर करून खोटे आश्वासन देत तिचे शारीरिक शोषण केले. परंतु विद्यार्थिनी गर्भवती असल्याचे स्पष्ट होताच प्रकरण दडपण्यासाठी महाविद्यालयीन मंडळी व प्राध्यापकाकडून रंगलेल्या डावपेचांचे पडसाद आता संपूर्ण परिसरात उमटत आहेत. पीडित विद्यार्थिनीने काही दिवसापूर्वी महाविद्यालय सुटल्यानंतर प्राध्यापकासमोर रोष व्यक्त केला होता. त्यानंतर घरी पोहोचल्यावर तिने आई वडिलांना सर्व प्रकार सांगत बाल कल्याण समितीकडे धाव घेतली. समितीच्या हस्तक्षेपानंतर पोलिसांकडून गुन्हा नोंदवला गेला नाही ही बाब अधिक संशयास्पद ठरत आहे. स्थानिक नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत संस्था व पदाधिकारी यांनी महाविद्यालयाची बदनामी होऊ नये म्हणून आर्थिक सौदेबाजी करत प्रकरण दाबण्याचा घृणास्पद प्रयत्न केला असल्याचा असा आरोप नागरिकांनी केला आहे. या प्रकरणामुळे बारवा गावात संताप उसळला असून भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन या नराधम प्राध्यापकावर कडक कारवाई करणार का, हा जनतेच्या मनातील मोठा प्रश्न आहे.